परळी तालुक्यातील ही घटना आहे, पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. परळीतील काही व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले होते. मग हे व्हिडिओ हातात बंदूक घेऊन गोळीबार करणारे व्हिडिओ असो किंवा काही जणांनी आपल्या कमरेला बंदूक लावून फोटोशूट केलेले व्हिडिओ असो, ज्यांनी ज्यांनी असे कारनामे केले ते परळीतील धनंजय मुंडेंचे कार्यकर्ते कैलास फड आणि त्याचा मुलगा निखिल फड यांच्यावर देखील आता कारवाई झाली. गेल्या महिन्यापूर्वी हवेत गोळीबार केल्याप्रकरणी परळी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याला अटक देखील झाली होती, पण त्याचा शस्त्र परवाना रद्द देखील करण्यात आलेला आहे. आणि आता विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता. सोशल मीडियामध्ये तो व्हिडिओ व्हायरल झालेला होता आणि याच व्हिडिओमुळे कैलास फड आणि त्याच्या मुलावरती गुन्हा दाखल करण्यात आला. हे प्रकरण काय आहे आणि हा व्हिडिओ काय, यावर काय कारवाई झाली आहे ते आजच्या या व्हिडिओमधनं आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मंडळी सबस्क्राईब नक्की करा, कारण नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊनच येतो आहोत. तर कैलास फड आणि त्याचा मुलगा निखिल फड यांच्यावर परळी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला. परळी विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून निवडणूक लढणारे राजेसाहेब देशमुख यांच्यासोबत असणाऱ्या माधव जाधव यांना फड यांनी बँक कॉलनी परिसरात कैलास फड आणि त्यांच्या साथीदाराने मारहाण केली. या घटनेचा गुन्हा जवळपास अडीच महिन्यांनी नोंदवण्यात आला. नेमकं एफ आय आर मध्ये काय म्हटलंय ते एकदा बघूया.
तर राजेसाहेब देशमुख यांचे जे अंगरक्षक म्हणून पोलीस त्या ठिकाणी होते त्यांनी या एफ आय आरमध्ये काय सांगितलंय ते बघा. दिनांक वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी विधानसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया चालू होती. सकाळपासून मी अंगरक्षक म्हणून उमेदवार राजेसाहेब देशमुख यांच्यासोबत माझं कर्तव्य करत होतो. सकाळी आम्ही धर्मापुरी भागात फिरून परळी शहरात येऊन परळी शहरातील विविध मतदान केंद्रांना उमेदवार भेटी देत असताना मी त्यांच्यासोबत अंगरक्षक म्हणून फिरत होतो. सकाळी अकरा वाजताच्या सुमारास आम्ही बँक कॉलनी परिसरातील मतदान केंद्राला भेट देण्यासाठी राजेसाहेब देशमुख यांच्या गाडीतून आलो. तसेच आमचे पाठीमागे राजेसाहेब देशमुख यांच्या पक्षाचे कार्यकर्ते राजेसाहेब देशमुख, ॲडव्होकेट माधव जाधव यांची देखील गाडी होती. बँक कॉलनी परिसरातील मतदान केंद्रावर पोहोचल्यावर मतदान केंद्राच्या शंभर मीटर बाहेर थांबून उमेदवार श्री राजेसाहेब देशमुख गाडीतून उतरून मतदान केंद्रात जात असताना तेथे जमलेले कैलास फड व त्यांच्या इतर साथीदारांनी गोंधळ घातला आणि हे पुढील प्रकार घडल्याचं या एफ आय आरमध्ये सांगण्यात आलं आहे.
तर मंडळी, बीड पोलीस दलात पोलीस म्हणून कार्यरत असणारे मोहन दांडगे यांनी ही तक्रार दिली आहे. शरद पवार यांचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांचे अंगरक्षक म्हणून मोहन लांडगे यांनी निवडणुकीदरम्यान कर्तव्य बजावत असताना विधानसभा मतदानाच्या दिवशी वीस नोव्हेंबरला परळीतील बँक कॉलनी परिसरात मतदान केंद्राजवळ राजेसाहेब देशमुख गेले असताना तेव्हा तिथे कैलास फड आणि त्याचा मुलगा निखिल फड आणि त्याचे अन्य साथीदार हे उपस्थित होते.
राजेसाहेब देशमुख मतदान केंद्राच्या परिसरात गेले असता तिथे गोंधळ सुरू होता. गोंधळ करू नका म्हणून पोलीस मोहन दांडगे यांनी पोलिसांना तसेच इतर मंडळींना सांगण्याचा प्रयत्न केला. राजसाहेब राजेसाहेब देशमुख मतदान केंद्रात जात असताना त्यांच्यासोबत त्यांचे अंगरक्षक मोहन दांडगे जात होते. तेव्हा कैलास फड याने मोहन दांडगे यांच्या हाताला धरलं आणि अडवलं आणि म्हणाला, उमेदवाराशिवाय मतदान केंद्रात बाकी कोणी जाणार नाही. तेव्हा मोहन दांडगे यांनी कैलास फड याला म्हणाले की मी त्यांचा बॉडीगार्ड आहे, मला जावं लागेल. तेव्हा पोलीस मोहन दांडगे यांच्या पाठीमागे असलेल्या त्या व्यक्तीने त्यांना जाऊ द्या. तेव्हा कैलास फड म्हणाला की कशाचा बॉडीगार्ड? त्यानंतर मोहन दांडगे म्हणाले की मी पोलीस आहे, मला जाऊ द्या. तेव्हा कैलास फड म्हणाला की कशाचा पोलीस? पोलीस असलेले दांडगे यांना त्यांचं कर्तव्य बजावत असलेला आणि अडथळा निर्माण केल्याप्रकरणी कैलास फड आणि त्याचा मुलगा जो तिथे उपस्थित होता या दोघांवरती आता पोलिसांनी निशाणा साधला. अशा पद्धतीनं आता टप्प्यात कार्यक्रम पोलिसांनी या फड पितापुत्रांचा केलेला आहे.